प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरा प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट त्यामुळे त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअर मध्येच खरेदी करा ठिकाण नवीन नगर रोड संगमनेर संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस दुधाच्या व्यवसायामध्ये एक प्रकारची अनिश्चितता आलेली आहे डिमांड आणि सप्लायचा इश्यू आहे अतिरिक्त दूध झाल्यानंतर ते भुकटीमध्ये त्याचं आपण रूपांतर करतो आहे तर जागतिक बाजारपेठेमध्ये भुकटीचे भाव पडल्यामुळे पावडर एक्सपोर्ट होत नाही मध्यंतरी केंद्र सरकारनं तर हजार भुकटी आयात करण्याची या ठिकाणी करण्याची निर्णय केला एकूण अशी संदिग्ध निर्माण झाल्यामुळे दुधाचे भाव हे कोश आहे कारण मागणीपेक्षाही उत्पादन जास्त व्हायला लागलं म्हणून आम्ही राज्य सरकार म्हणून निर्णय केला आणि त्यामध्ये किमान तीस रुपया तरी भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे जो आज बाजारामध्ये पंचवीस सव्वीस रुपये सत्तावीस रुपये मिळतो आणि मी मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव नेला मला मुख्यमंत्री एकनाथर शिंदेसाहेब असतील आमचे नेते देवेंद्रजी असतील आदित्यदादा आहेत तर मग त्यांना आणि मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकार्यांना धन्यवाद द्यायचे की तो प्रस्ताव सगळ्यांनी मान्य केला आहे की तीस रुपये मिनिमम प्राईस संघाकडे ठरवताना किंवा खाजगी प्लांट प्लांटकडून घेताना पाच रुपयेवर अनुदान आपण दिलं पाहिजे मग लोकांची त्या ठिकाणी थोडीशी तोड मिळवणी होईल अन्य राज्याच्या मानानं आपला दर या पस्तीस रुपयामुळे बऱ्यापैकी आता पुढे गेलेला आहे आता प्रश्न हे खाजगी सं संस्था किंवा सहकारी संघाची मंडळी तीस रुपये देणार का आठ पाच आणि तीन दोनला तीन पाचला हा भाव पण देतो त्यामुळे गुणवत्ता वाढेल परंतु मध्यंतरी मी गेल्या आठवड्यात मान्य केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री मान्य अमित शहा साहेबांना भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की आपल्याला एम एस पीचा कायदा आपला आणता आणणार पाहिजे तसं उसाचा पण एफआरपीचा कायदा आणता आता कारखान्याला परवडतो का नाही परवडतो ह्यातही काही चर्चेत मुद्दा जायला नाही त्याला कायदेशीर स्वरूप आहे जे एफ आर पी देणार नाही त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे प्रा प्रावधान आहे त्याच पद्धतीने आता शेतीला पूरक धंदा म्हणून जसा आता दुधाचा धंदा आहे आणि बाकी सगळ्या धान्याला एम एस पी आहेच ना कापसाला आहे तुमच्या आपण भाव जाहीर करतो आहे किंवा सोयाबीनला आपण एम एस पी देतो आहे मग दूध फक्त नाशवंत आहे म्हणून त्याला एम एस पी द्यायचं नाही ते आर्ग्युमेंट करण्याचा सतत्यानं प्रयत्न होतो नाशवंत दोस्त आहे साठवणूक करता येत नाही मग दूध बुकटीमध्ये रूपांतर करता येतं ना त्यातून आपल्याला हे सगळे एकत्रपणे विचार करून मला वाटतं तोच आमचे आंदोलन करण्याकर आंदोलन करते होते त्यानंतर तोच रोष होता मला वाटतं सरकारने आता जी भूमिका घेतलेली आहे ती आता पुढे जाताना त्याची प्रभावी अंमलबाजवणी अंमलबाजवणी आम, आम, करणं हेच मोठं आता आवाहन समोर आहे दुसरीकडे पाहिलं तर याच कारणासाठी शरद पवार गटाचे खासदार निलेश सिंके देखील दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन उपोषण करतात त्या उपोषण आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता नाही तर शेवटी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याचं सगळ्यांना अधिकार आहे मग इथं तसं या गावच्या शेतकऱ्यांनी एकत्र आंदोलन केलं तसं त्या जिल्ह्याचे त्या मतदारसंघाचे खासदार म्हणून शेतकऱ्यांसाठी ते आंदोलन करतात त्यात काही वावं काही नाही माझ्या दृष्टीने म्हणजे काही त्याला काही राजकीय रंग देण्याची भूमिका माझ्या अजिबात नाही आहे शेतकऱ्यांसाठी जे कोणी आंदोलन करत असतील त्या आंदोलनाच्या आंदोलनाच्या मागण्याचा निश्चितपणे सरकार विचार करेल आवश्यकता वाटली तर मी सुद्धा खासदार निलेश लंके संदर्भातही माझी या विषयात चर्चा करण्याची माझी तयारी आहे दुसरीकडे आज संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा मेळावा झाला त्या मेळाव्यात त्यांनी हे शेवटचं अधिवेशन राहील महायुती सरकारचं यानंतर आम्ही सत्तेवर येणार आहोत असं एकंदर वक्तव्य केलं आहे उद्धवजी यांना महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये काळजी लागलेली दिसते ही निवडणूक महाविकास आघाडीच्या दृष्टीने शेवटची निवडणूक आहे उरली सुरली शिवसेनासुद्धा ही मान्य शिंदे सेनेच्या गटामध्ये येण्याची आता तयारी सुरू झालेली आहे तीच वेग फक्त अपघातानं मिळाली या इलेक्शन लोकसभेचा आहे आणि ते यश कशामुळं मिळालं हे सर्वांना त्याची कल्पना आहे नकारात्मक भूमिकेवर त्याच्या वातावरणावर जो फायदा त्यांना मिळाला आणि त्यांचा जो भ्रम आहे की तेच वातावरण विधानसभेला आम्हाला मिळेल तर ते त्यांच्या भ्रमात राहू नये यार सरकार या सरकारमध्ये मध्ये काल मान्य देवेंद्रजी म्हटल्याप्रमाणे शंभर टक्के महायुतीच्या निवडून येतील आता पूर्ण विश्वास सगळ्यांना ती चांगली गोष्ट आहे ते पूर्वी घरात होते दोन वर्ष फेसबुकवर होते आता जायला लागले चांगली गोष्ट आहे दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू भंडारमध्ये